कोकणातील सर्वात सुंदर दहा धबधबे. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पर्यटनासाठी एक उत्कृष्ट विभाग म्हणून कोकण विभागाकडे पाहिले जाते. कोकणात असणारी कित्येक पर्यटन स्थळे भारताबरोबर जगातील अनेक पर्यटकांना आकर्षित करत असतात. तसे तर कोकणाला भेट देण्यासाठी हिवाळा हा ऋतू अतिशय योग्य समजला जातो. मात्र पावसाळ्यामध्ये या ठिकाणी असणारा सुंदर निसर्ग आणि आकर्षक धबधबे हे येथे येणाऱ्या पर्यटकांचे मन मोहित करत असतात. कोकणातील हिरवळ, नारळाची झाडे, सुंदर समुद्रकिनारे, धबधबे, पर्वत आणि हिरव्यागार दऱ्या येथे येणाऱ्या पर्यटकांना एक आनंददायी अनुभव देतात. अशातच आज आपण कोकणातील सर्वात सुंदर दहा धबधबे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, व्याघ्रेश्वर धबधबा. मित्रांनो, कोकणातील सर्वात सुंदर आणि आकर्षक धबधब्यांपैकी एक म्हणून व्याघ्रेश्वर या धबधब्याकडे पाहिले जाते, ज्याला मनचे धबधबा म्हणूनही ओळखले जाते. व्याघ्रेश्वर म्हणजेच मनचे धबधबा हा कोकणच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यात आहे, जो देवगड तालुक्यातील सर्वात मोठा धबधबा म्हणूनही प्रसिद्ध आहे. तसेच या धबधब्याच्या जवळच व्याघ्रेश्वर मंदिर आहे, ज्यामुळे या धबधब्याला व्याघ्रेश्वर धबधबा असे म्हटले जाते. या मंदिरापासून काही अंतर पायी चालत गेल्यावर आपल्याला या धबधब्याचे दर्शन घडून येते. हा धबधबा तब्बल तीनशे फूट उंचावरून खाली झेपावतो, ज्याला पाहून आपल्याला असे वाटते की हा एक निसर्गाचा अद्भुत चमत्कारच आहे. पावसाळ्यामध्ये ज्यावेळेस या धबधब्याला कमी प्रमाणात पाणी असते तेव्हा कित्येक पर्यटक येथे मनसोक्त आनंद घेत असतात. नंबर नऊ, नापणे धबधबा. नापणे धबधबा हा पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी कोकणातील एक उत्कृष्ट ठिकाण आहे, ज्याला नापणे शेरपे धबधबा म्हणूनही ओळखले जाते. हा धबधबा कोकणच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वैभववाडी या तालुक्यामध्ये आहे, जो नापणे, नाधवणे आणि शेरपे या तीनही गावाजवळ आहे. मित्रांनो, नापणे धबधबा आणि धबधब्याच्या सभोवताली असणारी हिरवळ पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जाते. या धबधब्याच्या चारही बाजूंनी घनदाट जंगल आहे. या धबधब्याचे थरारक दृश्य, खळखळणारा आवाज आणि बाजूला असणारी हिरवळ पाहून खरोखरच हा धबधबा निसर्गाचा एक अनमोल ठेवाच आहे असे जरी म्हटले तरी वावगे ठरणार नाही. वैभववाडी शहरापासून नापणे धबधबा मात्र पंधरा किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर आठ, मार्लेश्वर धबधबा. मार्लेश्वर धबधबा हा कोकणातील सर्वात सुंदर आणि आकर्षक धबधब्यांपैकी एक आहे, जो रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यामधील देवरुख शहरापासून अठरा किलोमीटर अंतरावरील मारळ या गावाजवळ आहे, जे पश्चिम घाटातील एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. मार्लेश्वर धबधबा हा मार्लेश्वर मंदिराजवळ आहे, जिथे आपल्याला नैसर्गिक पर्यटन स्थळाबरोबर धार्मिक पर्यटन स्थळालाही भेट देता येते. कित्येक पर्यटक या ठिकाणी असणाऱ्या देवदर्शनाबरोबर सुंदर अशा निसर्गालाही भेट देतात. मार्लेश्वर हे ठिकाण चारही बाजूनी घनदाट जंगलांनी व टेकड्यांनी वेढलेले आहे, जिथे पावसाळ्यामध्ये अनेक पर्यटक आवर्जून येतात. मुंबई गोवा महामार्गावरील संगमेश्वरपासून हे ठिकाण पस्तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे.
नंबर सात, शिवडाव धबधबा. शिवडाव धबधबा हा पावसाळ्यामध्ये कोकणात भेट देण्यासाठी एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जे कोकणच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कणकवली तालुक्यामध्ये आहे. कणकवलीपासून काही अंतरावर असणारा हा धबधबा कोकण विभागातील कमी गर्दीचा धबधबा म्हणून प्रसिद्ध आहे. शिवडाव धबधबा पावसाळ्यामध्ये कित्येक पर्यटकांचे आवडते ठिकाण आहे, कारण इथे आपल्याला उंचावरून धोधो करत येणारे धबधब्याचे पाणी, हिरवा निसर्ग आणि असीम शांतता अनुभवायला मिळते. लहान मुले आणि कुटुंबासमवेत भेट देण्यासाठी शिवडाव हा धबधबा एक उत्कृष्ट ठिकाण आहे. नंबर सहा, पोंभुर्ले धबधबा. पोंभुर्ले धबधबा हा कोकणामध्ये पावसाळ्यात भेट देण्यासाठी एक सुंदर आणि आकर्षक ठिकाण आहे, जे कोकणच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड या तालुक्यात आहे. हा धबधबा पोंभुर्ले गावामध्ये आहे, जो चारही बाजूंनी जंगलांनी वेढलेला आहे. हे एक हिडन प्लेस आहे, जिथे जाण्यासाठी आपल्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. तसेच या धबधब्यावर सेफ्टी म्हणून एक छोटासा बांध बांधलेला आहे, ज्यामुळे इथे लहान मुलांनाही आपण घेऊन जाऊ शकतो. पोंभुर्ले धबधबा हा जंगलाच्या मधोमध असल्याने आपण इथे नैसर्गिक वातावरणामध्ये राहून खळखळणाऱ्या धबधब्याचा मनसोक्त आनंद घेऊ शकतो. पावसाळ्यामध्ये बरेचसे पर्यटक या धबधब्यावर सध्या येऊ लागले आहेत. नंबर पाच, राऊतवाडी धबधबा. राऊतवाडी धबधबा हा पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी कोकण परिसरातील एक सुंदर आणि आकर्षक ठिकाण आहे, जे कोल्हापूर जिल्ह्यात निसर्ग सौंदर्य आणि जैवविविधतेने नटलेल्या राधानगरी तालुक्यातील प्रसिद्ध धबधबा म्हणून ओळखला जातो, जो जवळपास एकशे पन्नास फूट उंचीवरून खाली झेपावतो. राधानगरीपासून सुमारे सहा किलोमीटर अंतरावर हा धबधबा असून हत्तीमहाल पडळी मार्गे या धबधब्यापर्यंत पोहोचता येते. मित्रांनो, राऊतवाडी हा धबधबा एक छुपा दागिना आहे, जो आपल्या अप्रतिम सौंदर्याने पर्यटकांना मंत्रमुग्ध करत असतो. जर तुम्हाला इथे सहलीचा जास्तीत जास्त आनंद घ्यायचा असेल तर तुम्ही इथे येताना पाणी, जेवण आणि सनस्क्रीन यासारख्या आवश्यक वस्तू नक्की घेऊन या. तसेच आपण इथे हलके कपडे आणि सहाय्यक वॉकिंग शूज परिधान केले तर आपण या ठिकाणापर्यंत सहज पोहोचू शकतो. नंबर चार, सवतकडा धबधबा. कोकणामध्ये पावसाळ्यात भेट देण्यासाठी एक सुंदर आणि नयनरम्य पर्यटन स्थळ म्हणून सवतकडा या धबधब्याकडे पाहिले जाते, जे कोकण विभागातील रत्नागिरी जिल्ह्याच्या राजापूर या तालुक्यामध्ये चुना कोळवण या सुंदर गावामध्ये आहे. खळखळणाऱ्या पाण्याची भव्यता अनुभवण्यासाठी जुलै ते ऑक्टोबर दरम्यान या ठिकाणी पर्यटक येत असतात. या धबधब्याचे धोधो करणारे पाणी पाहण्यासाठी आपल्याला सुमारे दोनशे पन्नास मीटर पर्यंत चालून जावे लागते. या धबधब्याच्या जवळच परशुराम मंदिर आहे, जिथे आपण धबधब्याबरोबर एका मंदिरालाही भेट देऊ शकतो. या धबधब्याचे खास आकर्षण म्हणजे तो उंच अशा कड्यावरून ओसंडून वाहतो, त्यामुळे इथे पावसाळ्यात अनेक पर्यटक येतात. नंबर तीन, गारंबी धबधबा. गारंबी धबधबा हा पावसाळ्यामध्ये भेट देण्यासाठी कोकणातील एक उत्कृष्ट ठिकाण आहे, जे कोकणच्या रायगड जिल्ह्यातील मुरुड या तालुक्यामध्ये आहे. गारंबी धबधबा हा महाराष्ट्राच्या किनारपट्टीवर असलेल्या जंगलाच्या मध्यभागी मुरुड राईट जवळ आहे, जो शंभर फूट उंचावरील खडकावरून खाली झेपावतो. या धबधब्याचे पाणी इतके शुद्ध आहे की ते आपण पिण्यासाठीही वापरू शकतो.
जर तुम्ही या धबधब्याला भेट देण्याचा विचार करत असाल तर मुंबईहून रस्ते मार्गाने गारंबी धबधब्यावर आपण चार तासात पोहोचू शकतो. नंबर दोन, सावडाव धबधबा. सावडाव धबधबा हा पावसाळ्यामध्ये कोकणात भेट देण्यासाठी एक सुंदर ठिकाण आहे, जे कणकवली तालुक्यातील सावडाव गावात कणकवली शहरापासून दहा किलोमीटर अंतरावर हा धबधबा आहे. येथील पाणी पोहण्यासाठी अतिशय सुरक्षित मानले जाते. गर्द हिरव्यागार वनराईतून फेसाळत कोसळणारा सावडाव हा धबधबा साठ ते सत्तर फूट रुंदीचे आणि तीस फूट उंचीच्या काळ्या कातळावरून फेसाळत कोसळतो. पावसाळ्यात तुम्ही या धबधब्यावर सहलीचे नियोजन करू शकता, जे एक लोकप्रिय पिकनिक स्पॉट आहे, जिथे आपण सुंदर दृश्यांचा अनुभव घेऊ शकतो. मुंबई गोवा महामार्गावरून सावडाव धबधबा जवळ असल्याने पर्यटकांचे हे आवडते ठिकाण आहे. या धबधब्याजवळ राहण्याचीही सोय उपलब्ध आहे. नंबर एक, आंबोली धबधबा. आंबोली हा धबधबा महाराष्ट्रातील सर्वात प्रसिद्ध धबधब्यांपैकी एक आहे, जो सह्याद्रीच्या डोंगरावरील आंबोली हिल स्टेशनवर असलेला एक अविश्वसनीय धबधबा आणि लोकप्रिय पिकनिक स्पॉट आहे. नैसर्गिक सौंदर्याने नटलेल्या आंबोलीला महाराष्ट्राची चेरापुंजी असे म्हटले जाते, जिथे पावसाळ्यात अनेक निसर्गप्रेमी पर्यटक या धबधब्याला मोठ्या उत्सुकतेने भेट देत असतात. आंबोली हा धबधबा मुख्यतः जून ते सप्टेंबर या काळात धोधो वाहत असतो. आंबोली धबधब्याचा परिसर हा संपूर्णतः शांत आणि प्रदूषणमुक्त असा आहे. सह्याद्री डोंगर रांगेत असलेल्या आंबोली घाटात सर्वात जास्त धबधबे व घाटवळणाचे रस्ते आपल्याला पाहायला मिळतात. आंबोली बस स्थानकापासून हा धबधबा मात्र दोन किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. तर मित्रांनो, आज आपण कोकणातील सर्वात सुंदर दहा धबधबे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला कोकणातील यापैकी किंवा या व्यतिरिक्त कोणत्या धबधब्याला भेट द्यायला आवडेल ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.